स्वामी ओम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवस झाले ताईंचा व्हिडिओ नाही आला, असे बरेचसे कमेंट्स मला व्हॉट्सॲपला, यूट्यूबला आणि फेसबुकला आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामला सुद्धा आलाय की ताई लॉंग व्हिडिओ तुम्ही टाकला नाही आहे, खूप दिवस झाले. धनलक्ष्मी कुंचम सेवा आम्हाला परत एकदा ऐकायची आहे की ती नक्की कशासाठी आहे, त्या सेवेचं फळ काय आहे, सेवा कशी करायची आहे, सेवा का करायची आहे आणि त्याचबरोबर ह्या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला ही सेवा कधी कधी करायची आहे, असे सगळे प्रश्नांचं उत्तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर काल मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे माझ्याकडे माझ्या गुरूंनी मला दिलेलं मोठं असं धनलक्ष्मी कुंचम, अगदी पाच किलोच्या पण पेक्षाही मोठं आहे, एवढं मोठं धनलक्ष्मी कुंचम मला माझ्या गुरूंनी पाठवलेलं आहे. आणि खरंच खूप सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम जे आहे, हे कुंचम आपल्या कुंचमच्या सारखंच कुंचम आहे, फक्त साईज मोठी आहे, कारण मला माता लक्ष्मीची सेवा ह्यामध्ये करायची होती. याचबरोबर ह्यावर सेवा जी केली करणार आहे मी, त्याचा व्हिडिओ मी नक्कीच शूट करणार आहे, त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ नक्की बघायला मिळेल. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, महत्त्वाचं मोठं का, तर कसं असतं भव्यता, भव्यता ही खूप महत्त्वाची असते. आणि त्याचबरोबर मी हा प्रश्न खरं नाही विचारला की एवढं मोठं का, पण मला असं जाणवलं की खरंच माता लक्ष्मीचीच कृपा आहे आपल्यावर आणि त्यामुळे माता लक्ष्मीने सुंदर असं श्रीयंत्र असलेलं सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम मला पाठवलं. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आहे म्हणल्यावर माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा आपोआपच पूर्ण करते आणि माझी सुद्धा ही इच्छा माता लक्ष्मीनेच पूर्ण केली. तुम्ही बघू शकता पारंपरिक धनलक्ष्मी कुंचम. पारंपरिक धनलक्ष्मी कुंचम म्हणजे काय, तर आंध्रातली ही सेवा आहे. आंध्रामध्ये याला मापटं म्हणतात. लेकीला सुनेला हे गिफ्ट दिलं जातं, लेकीला सुनेला त्यांना गिफ्ट म्हणून दिलं जातं, कारण त्यांच्या घरात भरभराट व्हावी. आपण यामध्ये जशा वस्तू भरतो, वस्तू भरतो म्हणजे गोष्ट वरती वरती नेतो, म्हणजेच काय तर ग्रोथ होते. ग्रोथ इंडिकेट करणारी ही सेवा आहे, ज्याला धनलक्ष्मी कुंचम सेवा असं म्हणतात. आणि त्याचमध्ये लेकीबाळींना सुनांना हे तिथे गिफ्ट दिलं जातं, लग्न कार्यात त्यांना ते तिथं मांडलं जातं. आणि त्याच पद्धतीने खरंच मला माझ्या गुरूंनी हे खूप मोठं त्यांची लेक म्हणूनच मला त्यांनी हे गिफ्ट पाठवलेलं आहे. तर नक्की त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेलच, कारण पारंपरिक असं धनलक्ष्मी कुंचम ज्यामध्ये वरती भाग जो असतो, खालचा जो भाग असतो, मधला जो भाग असतो आणि त्याचबरोबर याच्या मूळ गाभ्यात मूळ स्थानामध्ये श्रीयंत्र असतं. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आणि माता लक्ष्मीचं आसन आणि त्यावर आपण पूजा करणार म्हणजे आपली सेवा शंभर नाही एकशे एक टक्का नाही तर हजार टक्के प्रभावी होणार. त्यामुळे माता लक्ष्मीचं सुंदर असं मोठं धनलक्ष्मी कुंचम सेवा करतानाचा व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी करणार आहे. पण आपल्याकडे जे धनलक्ष्मी कुंचम आहे, जे मी तुम्हाला साहित्यासहित देत असते, ते साहित्यासहित धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशी करायची, फायदा काय, तर फायदा म्हणजे काय, तर सेवा फायद्यासाठी करायची का हो ताई? अजिबात नाही. सेवा कधीच फायद्यासाठी करायची नाही. सेवा आपले चांगले कर्म घडवण्यासाठी करायची. तुम्हाला सांगते, मी बऱ्याच ताईंना सांगते, ताई सोळा शुक्रवार करा, पण इच्छा धरून सेवा करण्यापेक्षा श्रद्धा ठेवून सेवा केली ना की तुमच्या इच्छा आपोआप पूर्ण होतात. मी लवकरच माझी नवीन बातमी जी आहे तुम्हाला सांगणार होते, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, पण जे माझं मोठं स्वप्न होतं ते स्वामींच्या कृपेने खरंच पूर्ण झालंय. पण काय म्हणतात ना की तुमच्यापर्यंत आणण्याचा योग अजून आलेला नाहीये, त्यामुळे तुम्हाला थोडंसं थांबावं लागेल. पण शंभर नाही एकशे एक टक्का तुम्ही माझ्या ताई आहात, त्यामुळे तुमच्याशी नक्कीच शेअर करणार आहे. तर बघा, आजचं धनलक्ष्मी कुंचम सेवा आता ही का करायची, तर आयुष्यात जर प्रगती नाहीये, प्रमोशन थांबलंय, आयुष्यात प्रगतीपेक्षा समाधान नाहीये, आर्थिकरित्या बल बलवत्ता नाहीये, म्हणजे जी काही प्रॉब्लेम, जी काही गोष्ट आहेत, ज्या काही आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, कर्ज आहे, टेन्शन आहे, ई एम आयचे प्रॉब्लेम्स आहेत, पैसा असून टिकत नाहीये, लक्ष्मी स्थिर राहत नाहीये, डोक्याला भरपूर त्रास आहे, मानसिकरित्या आजारी माणूस पडलेला आहे, बाहेरील बाधेमुळे माणूस त्रस्त आहे, घरात वातावरण खराब झालेलं आहे, या सगळ्या गोष्टीसाठी आजारपण असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, घर घेण्याची इच्छा आहे, घर होत नाहीये, गाडी घेण्याची इच्छा आहे, गाडी होत नाहीये, पण कष्ट तर मात्र तेवढेच चालू आहे. कष्टाला बलवान करण्याची, कष्टाची इच्छा बलवान करण्याची सेवा म्हणजेच धनलक्ष्मी कुंचम सेवा. कष्टाची जी इच्छा असते, म्हणजे कष्ट करून आपण आपल्याला वाटतं ना की मी कष्ट करतोय, माझी इच्छा पूर्ण झाली पाहिजे, अशासाठी ही धनलक्ष्मी कुंचम सेवा तुम्ही नक्की करा. तुम्हाला खरंच पारंपरिक धनलक्ष्मी कुंचममध्ये जर का पूजा केली तरच त्याचे शंभर नाही एक लाख टक्के फरक पडतो, कारण त्यामध्ये श्रीयंत्राचं आसन आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आदिशक्तीचं स्वरूप, आणि त्यामुळे धनलक्ष्मी कुंचममध्ये जेव्हा श्रीयंत्र असणार आहे तेव्हा माता लक्ष्मी अजून जागृत होऊन तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. या मार्गशीर्ष महिन्यात सूक्ष्म रूपात महालक्ष्मी आपल्या घरात वास करत असते, त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याची ही सेवा अजिबात चुकवायची नाहीये. बऱ्याच ताईंनी मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारी ही सेवा केली आहे, आज शुक्रवार शुक्रवारी सुद्धा सेवा केली आहे. त्याचबरोबर येत्या पुढच्या गुरुवारी शुक्रवारी, त्याच्यानंतर दुसरा तिसरा शुक्रवार, तिसरा गुरुवार, चौथा गुरुवार, चौथा शुक्रवार, चौथा शुक्रवार तर नाही आहे वाटतं, कारण अमावस्या आहे त्या दिवशी, अमावस्या असल्यामुळे तरी करू शकता, प्रॉब्लेम नाही. शुक्रवारी ही सेवा करावीच, अमावस्या असू दे पौर्णिमा असू दे, कारण लक्ष्मीपूजन सुद्धा अमावस्येलाच असतं. त्यामुळे नक्कीच आपल्याला गुरुवार शुक्रवार या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची ही सेवा शंभर नाही एकशे एक टक्का करायची आहे. आणि त्यामुळे ज्या कोणत्या ताईंना हे धनलक्ष्मी कुंचम हवं आहे त्यांनी फटाफट दिलेल्या नंबरला ऑर्डर करायची आहे, कारण हे धनलक्ष्मी कुंचम तुम्हाला साहित्यासहित आपल्या या सेटमध्ये मिळतं. आता या सेटमध्ये काय काय असणार आहे, तर तुम्हाला प्लेट असणार आहे, तुम्हाला पुस्तक असणार आहे, तुम्हाला वस्त्र असणार आहे, त्याचबरोबर देवीला अलंकार असणाऱ्या बांगड्या असणार आहे. तेहतीस बांगड्या याच्यामध्ये असतात, तेहतीस बांगड्या, अकरा अकरा अकरा, पण आपण एक्स्ट्राच्या याच्यामध्ये टाकतच असतो. त्याचबरोबर पंचरत्न असणार आहे, पोटली मिळणार आहे, कारण ह्या पोटलीमध्ये पूजा झाली की आपल्याला त्या सर्व वस्तू परत त्याच्यात ठेवायच्या आणि आपल्या तिजोरीमधून ठेवून द्यायचं, कारण या वस्तू सेवा केल्याने सिद्ध होतात आणि म्हणूनच तुम्हाला ती गोष्ट जी आहे परत ह्या वस्तू ज्या आहेत त्या ठेवून द्यायच्या. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे लाल कवडी, तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा आणि गुंजा, त्याबरोबर तुम्हाला मिळणार आहे लघु नारळ, तुम्हाला मिळणार आहे मोती आणि पोवळा. मोती आणि पोवळा सुद्धा रत्नातला भाग आहे, नक्कीच तुम्हाला तो पण व्हायचा आहे.
पिवळी कवडी, गोमती चक्र तुम्हाला मिळणार आहे. कॉईन्स, प्लेटवर कधी पण कॉईन्स ठेवायचे आणि मग कुंचम मांडायचं. खाली कधीच असं कुंडम कुंचम मांडायचं नाही, खाली ठेवायचं नाही. त्याला आसन असावं, आसनमध्ये प्लेट आणि प्लेटवर कॉईन्स असावेत. वरती फुलं मांडण्यासाठी फुलं असावीत. त्याचबरोबर तुम्हाला मोती शंख याबरोबर मिळणार आहे. यासोबत तुम्हाला मोठी वाघ कवडी हवी असेल तर ती वाघ कवडी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मोठा मोती शंख, मोठं गोमती चक्र हे सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि सुंदर असं कुंचम पूजा करण्यासाठी या मार्गशीर्ष महिन्यात बऱ्याच ताईंनी आपल्या ह्या कमळाची ऑर्डर सुद्धा दिलेली आहे. तर हे कमळ आपल्या सिल्कमध्ये आहे, तर ज्यांना कोणाला हे सिल्कमधलं कमळ हवं आहे धनलक्ष्मी कुंचम सेवा करण्यासाठी त्यांनी नक्कीच हे कमळ सुद्धा मागवायचं आहे, कारण माता लक्ष्मीसमोर कमळावर पूजा नक्कीच करावी. त्याचबरोबर शंखचक्र दिवे, देवीला म्हणजे ही पूजा जी आहे ही व्यंकटेश्वर बालाजींची सेवा आहे. त्याचबरोबर त्यामुळे शंखचक्र दिवे ज्यामध्ये तुपाच्या वाती तुम्हाला लावायच्या आहे. आपल्याकडे सव्वा तास चालणाऱ्या वाती आहेत, नक्कीच त्या तुम्ही सुद्धा घेऊ शकता. पण तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. शंखचक्र दिवे तुम्हाला या सेवेसाठी लागतात. त्याबरोबर लागतात गजांत लक्ष्मी, विष्णू चिन्ह आणि माता स्वरूपात आपल्याला देवी स्वरूपात पूजा करायची आहे. कशाची पूजा आहे? धनाची पूजा आहे, धान्याची पूजा आहे. म्हणून महालक्ष्मीचा हा धनाचा वर्षाव करणारा फोटो हा आपल्याला तिथे ठेवायचा आहे आणि ह्या समोर आपल्याला आपली पूजा करायची आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला हे धनलक्ष्मी कुंचम, ह्या धनलक्ष्मी कुंचमाची सेवा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आणि शुक्रवारी करायची आहे त्यांनी नक्कीच लवकर ऑर्डर करायचं आहे. आता सेवा कधी कधी करायची तर गुरुवार आणि शुक्रवार, सकाळ संध्याकाळ कधीही करू शकता. पण मात्र पारंपरिकच कुंचम असावं बरं का, कारण मार्केटमध्ये आजकाल साध्या ग्लासवर सुद्धा प्रिंट करून मी बघितलंय बाजारात खूप अशा गोष्टी ज्या आहेत, माझ्याकडे स्वतः बऱ्याच ताई घेऊन येतात, दाखवतात. मी त्यांना सांगते ताई बघा, करायची सेवा तर पारंपरिक कुंचमवरच करायची, कारण त्याशिवाय तुम्हाला त्याचं जे लाभ आहे तो मिळत नाही. त्यामुळे पारंपरिक कुंचमवरच सेवा करावी. मी कधीच ह्याचं तुम्हाला ह्याचं महत्त्व सांगत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये त्याचं महत्त्व पण सांगणार आहे. म्हणजे या कुंचमच्या वरच्या स्थानाला, मध्यस्थानाला आणि खालच्या स्थानाला काय म्हणतात याच्यासाठी पुढचा व्हिडिओच करेल, कारण हा व्हिडिओ ॲक्च्युली खूप मोठा झाला आहे. त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये ह्या कुंचमच्या स्थानांचं महत्त्व काय, याच्या मूळ गाभात गाभ्यातल्या श्रीयंत्राचं महत्त्व काय, याच्या आकाराचं महत्त्व काय, हे नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही आहे. आणि ज्यांना कोणाला हे धनलक्ष्मी कुंचम सेट दिव्याबरोबर, कमळाबरोबर, फोटोबरोबर हवं आहे त्यांनी लगेच लगेच दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करायची आहे. कारण या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची ही सेवा केल्याने आपल्या आयुष्यातले असे बरेच अडचणी दूर होतात आणि ह्या सेवेचं प्रभावी असं फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे ज्यांना हवं आहे त्यांनी फटाफट मेसेज करा. दिलेल्या नंबरला फक्त मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, आपली ऑर्डर आजच्या आज कन्फर्म करायची आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यात तुम्हाला जर का असं वाटत असेल की माझ्या घरी महालक्ष्मी आई लवकरात लवकर आगमन करेल, तर आज शुक्रवार आहे, शुक्रवारच्या शुभ दिवशी नक्कीच तुमच्या धनलक्ष्मी कुंचमची बुकिंग करा. म्हणजे पुढच्या गुरुवार शुक्रवारपर्यंत लक्ष्मी तुमच्या घरी असेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर इथे सबस्क्राईबचं बटन आहे खाली, सबस्क्राईब काळ्या रंगामध्ये असेल बघा, फ्री ऑफ कॉस्ट आहे, काहीही पेमेंट नाही, त्याला काही नसतं, फ्री ऑफ कॉस्ट आहे. कशासाठी? तर आपले व्हिडिओज, येणारे व्हिडिओज तुम्हाला बघण्यासाठी. बेलवर क्लिक करा, कारण बेलवर क्लिक केलं म्हणजे नवीन व्हिडिओज तुम्हाला आले की कळतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर, बेल नोटिफिकेशन क्लिक केल्यानंतर आपल्या इन्स्टा आणि यूट्यूबच्याही पेजला नक्की फॉलो करा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.